नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सात मे दोन हजार चोवीस मंगळवार. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे तीन हजार एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार एकशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार एकोणसाठ रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे आठशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार नऊशे सत्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आहे दोन हजार दोनशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सतरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळदीचे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.